विद्यार्थी मित्रांनो, vinchu chavala, कवी संत एकनाथ महाराज. प्रथम संत परिचय करून घेऊयात. संत एकनाथ महाराज यांचा जन्म पैठण येथे सन पंधराशे बत्तीस मध्ये झाला. वारकरी संप्रदायाचे तत्वज्ञान व आचारधर्म यांचा प्रसार त्यांनी महाराष्ट्रात आणि देशात पण केला. एक श्रेष्ठ संत कवी म्हणून त्यांचा परिचय आहे. त्यांच्या संपूर्ण कार्यात व लेखन संपदेत लोकशिक्षण, स्त्री शिक्षण या प्रमुख गोष्टी दिसून येतात. त्याचबरोबर जातीभेद निर्मूलनाचे कार्य त्यांनी प्रखरतेने केले. वारकरी संप्रदायाचे आधारस्तंभ होण्याचे भाग्य संत एकनाथ महाराजांना लाभले. संत कवयित्री बहिणाबाई यांच्या ओवीत वर्णन आले आहे. जनार्दनी एकनाथ स्तंभ दिला भागवत. या वारकरी संप्रदायाचे विचार, वैष्णव संप्रदायाचे तत्वज्ञान त्यांनी चतुश्लोकी भागवत अर्थात एकनाथी भागवताच्या माध्यमातून जनमानसांपर्यंत रूढ केले. त्यांच्या ग्रंथसंपदेबद्दल माहिती घेऊया. चतुश्लोकी भागवत अर्थात एकनाथी भागवत म्हणून समस्त वारकरी संप्रदायाचे अनुयायी या ग्रंथाचे वाचन करतात, शिकवण घेतात. ज्ञानेश्वरी ग्रंथाची शुद्ध प्रत त्यांनी लिहिली. मूळ ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये अनेक अर्वाच्य गोष्टी, दूषित असे काही संदर्भ दिले गेले होते. त्याचं शुद्धीकरण करण्याचं काम संत श्रेष्ठ एकनाथ महाराजांनी केलं. आख्यान काव्यामध्ये रुक्मिणी स्वयंवर हा ग्रंथ लिहिला. कृष्ण लीलेवर आधारित गवळणी, नीतीपर, उपदेशपर, आध्यात्मिक असे अभंग, त्याचबरोबर विशेष लोकप्रिय असा काव्यप्रकार म्हणजेच bharud त्यांनी जनमानसात रूढ केला. विद्यार्थी मित्रांनो, bharud या काव्यप्रकाराचे वैशिष्ट्य जाणून घेऊया. bharud हा एक काव्यवाङ्मयाचा प्रकार आहे. जनसामान्यांपर्यंत एकपात्री नाट्य रूपकाद्वारे आध्यात्मिक व नैतिक शिकवण देणारा हा काव्यप्रकार आहे. अनेक संतांनी समाज प्रबोधनपर भारुडे लिहिली. भारुडाचे आद्यकर्ते म्हणून संत ज्ञानेश्वर महाराज यांना स्थान द्यावे लागते. हरिकीर्तनाच्या द्वारे संत नामदेव महाराजांनी bharud जनमानसांपर्यंत पोहोचवली आणि म्हणून आध्यात्मिक विचारा विचार लोकांपर्यंत अगदी सहजतेने पोहोचवणारचं एक माध्यम म्हणजेच bharud होय.
त्या काळी समाज नीतिसंपन्न व्हावा म्हणून भारुडाचा प्रकार हाताळला गेला. बहुरूढ म्हणजेच बहुजनात लोकप्रिय अशा शब्दापासून bharud शब्दाची निर्मिती झाली. bharud शब्दाची निर्मिती बहुरूढ या शब्दापासून झाली. या बहुरूढाचा इतिहास जर आपण पाहिला तर जनमानसात सोंग स्वरूपात सादर होणारी कला, जनमानसात सोंग स्वरूपात वेगवेगळे पात्र रंगून सादर करणारा कला प्रकार म्हणजेच बहुरूढ होय. याचा इतिहास जर पाहिला तर महाभारतात शकुंतला आख्यान हा भारुडाचाच प्रकार सांगता येईल. म्हणजेच सुमारे अडीच हजार वर्षापूर्वी bharud गायले जायचे, सादर केले जायचे असं आपण म्हणूया. त्यानंतर वारकरी संप्रदायात मात्र संत ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज यांनी bharud हा लोक लोकप्रिय प्रकार जनमानसात रूढ केला. एकनाथी भारुडाचं स्वरूप आपण पाहिल्यास भारुडाचा उद्देश लोकांचे मनोरंजन करणे, नीती शिक्षण देणे व समाज प्रबोधन करणे असं आपल्याला सांगता येईल. नाथांच्या भारुडात विषयांची विविधता होती. व्यावहारिक जीवनाचे परिचयाचे दाखले ते देत आणि त्याद्वारे आध्यात्मिक चिंतन लोकांना समजावून सांगेत. केवळ मनोरंजनाच्या बरोबरच लोकांमधील दोष आणि दोषांचं निर्दालन करणे आणि गुणांचं भरण करणे हाही भारुडाचा उद्देश सांगता येईल. एकनाथी भारुडात सर्वसामान्य लोकांचे परिचित उदाहरणे आढळतात. जसं एक संसारिक स्त्री आपल्या सासू, सासरे, दीर, नणंद यांना यांच्याशी जे नातेसंबंध आहे ते बिघडलेले असतात, त्यांच्या जाचाला कंटाळते, हे सुद्धा सत्वर पावगे भवानी आई रोडगे वाहीन तुला अशा भारुडात सादर केले आहे. थोडक्यात कौटुंबिक नातेसंबंधावर आधारित भारुडे. काही लोककलाकार ग्रामीण भागात असतात, त्याच्यावर आधारित सुद्धा नाथांनी भारुडे रचली. जसं गोंधळी, सुया पोत विकणारी सुईन, काही पशुपक्षीवर आधारित सुद्धा त्यांनी भारुडे रचली. आणि म्हणून vinchu chavala एक विषारी कीटक याच्यावर आधारित एक रूपकात्मक bharud आपल्यासमोर नाथांनी सादर केले आहे. असं म्हटलं जातं की महाराष्ट्र म्हणजे संतांची परम पावन पवित्र भूमी. या भूमीत अनेक संत आपले विचारांनी, आपल्या कार्यांनी एक आदर्श जीवन समोर ठेवले. bharud म्हटलं तर नाथ महाराज आणि नाथ महाराज म्हटले तर bharud, असं जणू काही एक नाण्याच्याच दोन बाजू.
मराठी वाङ्मयाच्या या इतिहासात भारुडाच्या वृक्षाची बीजे ही ज्ञानेश्वर माऊलींनी जरी रचली असली तरी या वटवृक्षाचं रूपांतर संत एकनाथांनी केलं आणि म्हणून bharud म्हटले तर एकनाथ महाराज असा सहसंबंध येतो आणि म्हणून सुमारे तीनशे भारुडांची रचना संत एकनाथ महाराज यांनी केली. नाथांच्या भारुडात नाट्यपूर्णता आणि श्रोत्यांना पकड घेणारी अशी शब्दरचना असते. vinchu chavala या भारुडात सुद्धा विंचू चावल्यावर अंगाचा दाह होणारा एक सामान्य व्यक्ती समोर येतो आणि त्याचबरोबर त्याच्या त्याच्या वेदना कथन करीत असताना त्याच्या मनामध्ये कोणत्या वेदना आहेत याबाबत सुद्धा नाथांनी शिकवण दिली. त्याचबरोबर ढोंगी, बोधू बोंदू, स्वार्थी लोकांनी समाज पोखरून टाकला होता. अनिष्ट रूढी समाजात होत्या आणि म्हणून या अज्ञानाच्या अंधश्रद्धेच्या जाचात आलेला जो काही समाज आहे त्यातून बाहेर काढण्यासाठी bharud एक प्रबोधनाचे माध्यम म्हणून नाथांनी स्वीकारले आणि म्हणून खऱ्या अर्थाने अंधश्रद्धा, समाज परिवर्तन, व्यक्ती विकास या उद्देशाने संत एकनाथ महाराज यांना लोकशिक्षक असे सुद्धा म्हणतात. जातीभेद, स्त्रियांची समानता, अंधश्रद्धा निर्मूलन असे सामाजिक कार्य केल्यामुळे त्यांना श्रेष्ठ समाज सुधारक सुद्धा म्हणतात. साधा, सरळ, सोपा असा भक्तिमार्ग त्यांनी भारुडाच्या माध्यमातून दिला. भारुडां नाथांची बहुतेक भारुडे ही रूपकात्मक आहेत आणि म्हणून कुठले तरी व्यक्ती, प्राणी चित्रित करून त्यांनी सर्वसामान्य लोकांना शिकवण दिली आहे. आणि म्हणून नाथांच्या भारुडात केवळ मनोरंजन नाही तर अध्यात्म लोकांना समजावण्याचा प्रकार आहे. अर्थात समाज प्रबोधन, समाज जागृती व ज्ञानाची प्रचिती आणून देण्याचा उद्देश भारुडामध्ये असतो. त्याचबरोबर bharud चटकन लोकांच्या लक्षात येण्यासाठी त्यात एकपात्री नाट्यप्रयोग पण असतो. त्याचबरोबर ते पात्र हुबेहूब त्या पात्रासारखे, त्या व्यक्तीसारखे रंगून श्रोत्यांचं मनोरंजन पण केलं जातं. अशा प्रकारे आपण या विवेचनामध्ये bharud काव्य प्रकार आणि त्याची विविध उदाहरणे, वैशिष्ट्ये आपण पाहिली. निश्चित या स्लाइडद्वारे मी हे जे काही विवेचन केले आहे ते आपण लक्षात ठेवा, जेणेकरून पुढील शिक्षणासाठी bharud म्हणजे काय, या भारुडाचा इतिहास आणि स्वरूप आपल्या लक्षात राहील.
या स्लाइडमध्ये vinchu chavala या भारुडाचा केंद्रीय भाव, मध्यवर्ती कल्पना काय आहे याचा परिचय आपण करून घेऊ. विंचू हे काम क्रोध विकारांचे प्रतीक आहे. या भारुडात एक रूपक, एक कीटक, विषारी कीटक आपल्यासमोर विंचूच्या स्वरूपात उभा केलेला आहे आणि त्याद्वारे त्या विंचूवर रूपक केला आहे. एक रूपक अलंकार आपण या ठिकाणी सांगू शकतो की विंचू म्हणजे काय, तर काम आणि क्रोधरूपी विंचू. जसा विंचू शरीराला दंश करतो आणि त्याचं विष शरीरभर पसरल्यानंतर ज्या प्रकारे अंगाची लाईलाई होते, तसं मनाला सुद्धा काम क्रोधाचा विंचू डसल्यावर कशा प्रकारे मन दूषित होतं हे या भारुडामध्ये सांगितलं आहे. अनिर्बंध इच्छा, अतिराग यामुळे मानवी जीवन दूषित होते. काम म्हणजे अनिर्बंध इच्छा. आपल्या ज्या सांसारिक इच्छा आहेत, भौतिक इच्छा आहेत, त्याच्यावर बंधन नसणं, एक प्रकारचा लोभ, एक प्रकारचा हावरेपणा त्या इच्छांच्या मागे असतो आणि त्याद्वारे आपण कुठेतरी संसाराच्या मार्गापासून भरकटत जातो. क्रोध, अतिराग याचा दुष्परिणाम काय सर्वजण आपण जाणतो. विंचू चावल्यामुळे माणसाच्या शरीराचा, अंगाचा जसा दाह होतो, तसं कामक्रोधामुळे मन अविचारी बनतं. कामक्रोधामुळे मन अविचारी बनल्यानंतर समोरचा व्यक्ती हा माझे नातेवाईक आहे की अन्य कुणी आहे हे पाहत नाही आणि शत्रुत्वाच्या नात्याने आपण त्याच्याशी व्यवहार करतो. त्याचबरोबर विंचू चावल्यामुळे समाजामध्ये कशा प्रकारे अंगारे धुपारे केले जातात या अंधश्रद्धेवर सुद्धा या भारुडात प्रहार केला आहे. या विंचू चावल्यावरचा उपाय काय आहे? या कामक्रोधाला मनाला दंश केल्यामुळे होणारी फुणफुण जी आहे ती कशी कमी होईल, तर सत्वगुण अंगीकारल्यामुळे आपल्यास समाधान आणि शांती लाभेल. जे सद्गुण आहेत या सद्गुणांचा विकास होईल. सात्विक माणूस हा शांत स्वभावाचा असतो, त्याला समाधान लाभते. संसारामध्ये लोभ, अहंकार, मदमत्सर त्याला स्पर्श करू शकत नाही आणि म्हणून सात्विक गुणांचा आपल्याला विकास करायचा असेल तर संतांच्या सहवासाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून या भारुडाच्या माध्यमातून एकनाथ महाराज यांनी जनसामान्यांना, संसार सांसारिक नागरिक, सांसारिक व्यक्तींना सांगितले आहे की आपण तमोगुणी असाल तर तो बाजूला सारा आणि सत्वगुणाचा स्वीकार करा. संतांनी जे सांगितलेले विचार असतील, शिकवण असेल त्या मार्गावर चला. अशा प्रकारचा उपदेश, अशा प्रकारचा परिचय vinchu chavala या भारुडाचा सांगता येईल.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा हा डोंगर, आडवा हा डोंगर, आडवा हा डोंगर, तयाला माझा नमस्कार. हा
आडवा डोंगर
अग ग ग ग ग ग ग ग ग ग अग ग ग ग. देवा रे देवा, आता काय मी करू, आता कुणाला सांगू? अग दादा दादा दादा, अग बया बया बया, अरे विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो.
महाराज महाराज काय झालं काय एकाएकी?
काम क्रोध विंचू चावला, तमघाम अंगाशी आला, त्याने माझा प्राण चालिला.
अरे अरे महाराज, अगं आई ग महाराज, महाराज.
अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अगा गा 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 ग. देवा रे देवा, आता काय मी करू? अगा गा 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 गा, I I I I. अरे विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो. मनुष्य इंगळी अति दारुण.
हा हा म्हणजे अति दारुण.
दारूचा आणि इंगळीचा काही संबंध आहे? दारुण म्हणजे भयंकर,
हा भयंकर म्हणजे तो अभ्यंकर का?
अभ्यंकरचाही संबंध नाही. अभ्यंकर नव्हे, भयंकर म्हणजे अति भयंकर, खूप भयंकर, मांदाळ भयंकर,
अति भयंकर म्हणजे आणि खूप भयंकर म्हणजे आणि मांदळ भयंकर म्हणजे
तुझं दात पाडल्यावर जेवढा त्रास होईल तेवढं भयंकर.
बापरे.
मनुष्य इंगळी अति दारुण, मदनांगा मारिला तिन.
तिनं म्हणजे त्या खालच्या आळीतल्या गंगीनं, मग त्या रंगीनं,
ए गंगीचा इथं काय संबंध? कोणाचाही संबंध नाही. तिनं म्हणजे त्या इंगळीनं.
त्या इंगळीनं.
हा मोठा विंचू
महाराज इंगळी म्हणजे मोठा विंचू, अंदाजे केवढा विंचू?
तुझ्या एवढा.
हो बाप.
मनुष्य इंगळी अति दारुण, मदनांगा मारिला तिनन, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अगा गा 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 ग.
महाराज महाराज.
देवा रे देवा, आता काय मी करू, आता कुठं मी जाऊ? अगा या या यो. अरे विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो. या विंचवाला उतारा,
उतारा गंडा दोरा धुपारती आरती पंचारती वाजंत्री संत्री मंत्री,
असला उतारा चालत नाही.
मग एक गरम गरम पावशेर दूध दूध.
काय ते? असलाही उतारा चालत नाही. या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा.
हा तंबाखू आणि चुना खायचं माग सारा.
ए तंबाखू चुन्याचं काय काम इथं? तमोगुण म्हणजे काय?
काय
तमोगुण म्हणजे गर्वानं जर छातीचा फुगा फुगला असेल तर पिन लावून थोडीशी हवा कमी करा.
मी मारतो पिंच.
या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा, आणि विंचू इंगळी उतरे झरझरा. अरे vinchu chavala, अरे vinchu chavala,
महाराज महाराज.
देवा रे देवा, आता काय मी करू, आता कुणाला सांगू? अगा या या यो. अरे vinchu chavala रे vinchu chavala रे vinchu chavala हो. सत्य उतार्या येऊन, हा सत्य उतार्या येऊन अवघा सारीला तमोगुण, किंचित राहिली फुणफुण, शांत केली जनार्दने.
आला का? बरं झालं. अजून राहिले पण
पुंडलिक वरदा.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय.
विंचू चावला वृश्चिक चावला, काम क्रोध विंचू चावला, तम घाम अंगाशी आला. विंचू चावला वृश्चिक चावला. भावार्थ, प्रत्येक मनुष्य हा तीन गुणांनी बनलेला आहे. सत्व, तम, रज या गुणांपैकी जास्त प्रमाणात जो गुण असतो तसा स्वभाव बनतो. कामक्रोध हे तमगुणाचे लक्षण. कामक्रोधरूपी विंचू चावल्यामुळे तमोगुण वाढला व फार दुःख भोगावे लागले. तमोगुणी घामामुळे अंगाची लाहीलाही झाली असे वर्णन आले आहे. विंचू चावला या शब्द पुनरुक्तीमुळे मानवी मन व शरीराची वेदना कळते. विंचू हे कामक्रोधाचे रूपक आहे. विद्यार्थी मित्रांनो, याचा भावार्थ सारांश रूपात तुमच्या समोर पहिल्या चरणाचा मांडलेला आहे. अशा प्रकारे सत्व, तम, रज या गुणांपैकी तामसी गुणाचा मनुष्य याच्या मनात षड विकारांचे प्राबल्य जास्त असते आणि असा तमोगुणी मनुष्य स्वतःही विघातक असतो आणि दुसऱ्यालाही नाश करण्याच्या याच्यावर असतो. आणि म्हणून अशा माणसांपासून आपण दूर राहायला पाहिजे किंवा असा जो काही तमोगुणी मनुष्य असेल त्याला सुद्धा सत्वगुणी होता येतं. फक्त त्याच्या मनातले जे काही षड विकार आहेत, जे विंचू रूपाने वसलेले आहेत, ते मात्र त्याने बाजूला सारले पाहिजे, तेव्हाच मन आणि शरीराची वेदना ही दूर होईल. या अर्थाने विंचू चावला एक रूपक विषारी कीटक म्हणून विंचूचं पात्र या भारुडामध्ये आलेलं आहे. त्या अर्थी त्याचा दुसरा अर्थ जो आहे तो म्हणजेच मनातील षडविकार. दुसरे पहिले चरण, याच्या आधी आपण ध्रुपदाचे चरण पाहिले. पंचप्राण व्याकुळ झाला, त्याने माझा प्राण चालिला, सर्वांगाचा दाह झाला. विद्यार्थी मित्रांनो, त्याचा भावार्थ, विंचूच्या दंशाने सर्वांगाचा दाह झाला, माझा प्राण जातो आहे असे वाटते. तसेच मनुष्य माणूस जन्माला येतो त्यावेळी मन विकारांनी भरलेले नसते, पण एकदा हे षडविकार मनाला जडले तर निष्पाप असणारे मन दूषित होते. अवांछित इच्छा व राग यामुळे समोरचा माणूस शत्रू वाटतो. पंचप्राण या शब्दात शरीर व मन या दोन्हींचा समावेश आहे. अशा प्रकारे पंचप्राण व्याकुळ झाला, या विंचवाच्या दंशाने शरीराची लाईलाई झाली आणि अशा असह्य वेदना आता सहन होत नाही आणि या अर्थाने या वेदना जणू काही प्राण घेऊन जात आहेत की काय असं या ठिकाणी वाटते.
ज्याप्रमाणे विंचवाचा दंश शरीरावर प्रभाव टाकतो त्याचप्रमाणे षडविकार सुद्धा मनावर प्रभाव टाकतात. मनाला षडविकार स्वस्थ बसू शक शकत नाहीत, अशांत करतात, अविचलित करतात आणि म्हणून मन सातत्याने त्या षडविकारांच्या मागे धावायला लागलं तर माणसाचा ना माणसाचं गती जी आहे ती गती कमी होते, अधोगतीच्या मार्गाला ते लागतो आणि त्याचा भौतिक जीवनात विकास होत नाही असं संतांना या चरणाच्या द्वारे सुचवायचं आहे. या भारुडाचे दुसरे चरण. मनुष्य इंगळी अतिदारुण मज नांगा मारिला तिने, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. भावार्थ, मनुष्य व इंगळी या दोन शब्दात रूपक अलंकार आहे. इंगळी म्हणजे अति मोठा विंचू. इंगळी चावल्याने असह्य वेदना होतात. तसेच काम क्रोध मनाला डसल्याने वेदना होतात, मन अशांत असते. अति पैशाच्या हव्यासापोटी मनुष्य भ्रष्टाचाराच्या मार्गाला लागतो. अतिक्रोधामुळे समोर सख्खा भाऊ असला तरी त्याला मारण्यास मागे पुढे पाहत नाही. अशा या दुसऱ्या चरणाचा भावार्थ सांगता येईल. रूपक अलंकार, इंगळीवर मनुष्याचं रूपक हे या दोन शब्दात रूपक अलंकार केला आहे. आणि म्हणून हा इंगळी नावाचा जो विंचू आहे तो अति भयानक, दारुण म्हणजे अति भयानक. त्याने जर नांगी मारली तर सर्वांग वेदनेने झणझणतं आणि वेदना असह्य होत असते. त्याचप्रमाणे षडविकाराने जर मनाला डंस मारला, दंश दिला तर मात्र मन सुद्धा विषाक्त होतं, मन अविचल होतं, मन सतत त्या षडविकारांच्या मागे धावतं आणि त्यामुळे व्यक्ती इतरांबरोबरच स्वतःचं नुकसान करून घेत असते, असा संदेश या चरणाच्या द्वारे दिला आहे. तिसरे चरण. ह्या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा, विंचू इंगळी उतरे झरझरा. भावार्थ, काम क्रोध विंचवाचे विष निघून जाण्यासाठी सत्वगुणाचा उतारा लावा. संतांनी सांगितलेल्या सद्गुणांचा आश्रय घ्यावा. या गुणांमुळे मनाचा दाह कमी होईल. तमोगुण मागे सारून दया, शांती, अहिंसा, सत्य, सेवा, प्रेम, मैत्री अशा गुणांमुळे माणुसकी वाढेल, समाजाचे आरोग्य चांगले राहील. या ओळीत विंचू उतारण्यासाठी अंगारे धुपारे लावणे, मांत्रिकाकडे जाणे या अंधश्रद्धेवर प्रहार केला आहे.
विद्यार्थी मित्रांनो, या ओळीमध्ये या विंचवावर काय उतारा आहे तर महाराज सांगतात, तमोगुण मागे सारा आणि सत्वगुण लावा अंगारा. सात्विक गुण आपल्या मनामध्ये जोपासा, तशी कृती करा, म्हणजेच आपोआप जे तामसी गुण आहेत ते मागे जातात आणि त्यामुळे स्वाभाविकच शरीराचा व मनाचा दाह कमी होईल. सद्गुण, नीतिमूल्य, सद्विचार असे आपल्या आचरणात आणले पाहिजे. त्यात दया, शांती, अहिंसा, सत्य, सेवा, प्रेम, मैत्री, त्याचबरोबर परोपकार, त्याचबरोबर प्राणी मात्रांवर दया, या सर्व गोष्टी, निसर्गावर प्रेम, अशा गोष्टी जर आपण आपल्या आचरणात आणले तर आपले स्वास्थ्य आणि त्याचबरोबर समाजाचे स्वास्थ्य चांगले राहील. त्याचबरोबर या ओळीमध्ये अंधश्रद्धेवर प्रहार केले आहेत, कोरडे उडवले आहेत. विंचू उतारण्यासाठी जे काही मंत्रोपचार केले जातात ग्रामीण भागात किंवा ज्या काही मांत्रिकाकडे जाऊन सोपस्कार केले जातात त्यावर सुद्धा महाराजांनी टीका केली आहे. अशी अंधश्रद्धा पाडणे म्हणजेच समाजाला अधोगतीला नेणे अशा प्रकारचं वर्णन महाराज या उता विंचवावरील उतारा या मुद्द्यावरून अंधश्रद्धेकडे सुद्धा ते उद्देशून बोलतात. या भारुडाचे शेवटचे चरण, सत्व उतारा देऊन अवघा सारिला तमोगुण, किंचित राहिली फुणफुण शांत केली जनार्दने. भावार्थ, सत्वगुणाचे औषध देऊन तमोगुण निघून जाईल. किंचित शरीर व मनात फुनफुन राहिली तर संतश्रेष्ठ जनार्दन स्वामींच्या सहवासात निघून जाईल. मनातील विकार निघण्यासाठी संतांचा सहवास आवश्यक आहे. संतांची वचने, त्यांचे चरित्र यामुळे माणसांचा स्वभाव सद्गुणी बनतो. विंचूदंश झालेल्या माणसाचे स्वभावचित्र या भारुडात लक्ष वेधून घेते. हुबेहूब नाट्य व प्रबोधनात्मक संदेश यामुळे bharud वाचकांच्या मनाची पकड घेते. विद्यार्थी मित्रांनो, शेवटच्या चरणात महाराज सांगतात की जी काही फुनफुन राहिली असेल, जो काही थोडा वेदनेचा दाह असेल, ज्यामुळे शरीरावर प्रभाव जाणवत असेल, तर त्यावर आधारित सत्व उतारा आपण घेऊया आणि अवघा सारीला तमोगुण, संपूर्ण तमोगुण मनातून बाहेर काढूया, तेव्हा हा तेव्हा हे विंचवाचं विष उतरेल. स्वामी जनार्दन महाराज एकनाथ महाराजांचे गुरु आहेत. या गुरूंच्या कृपाप्रसादाने आणि आदेशानेच त्यांनी bharud, अभंग व गवळणी रचल्या आणि प्रत्येक bharud, गवळणी गवळणी व या अभंगात जनार्दन स्वामींचं नाव अगदी आदराने गुरुची महती जाणून संत एकनाथ महाराज घेतात आणि म्हणून संतांच्या सहवासात राहिल्याने मनातले उरले सुरले षडविकार त्याचा अंश हा दूर होईल आणि म्हणून आपण संतांच्या आश्रयात राहणे आवश्यक आहे, संतांचे विचार ऐकणे आवश्यक आहे, संतांची शिकवण आत्मसात करणे आवश्यक आहे आणि तशी आपण जर कृती केली निश्चितच आपल्या जीवनाचे कल्याण होईल, आपल्या व्यक्तिमत्वाचे विकास होईल आणि त्याबरोबरच समाजाचा विकाससुद्धा होईल असा आशावाद संत एकनाथ महाराज यांनी या चौथ्या चरणात आणि एकंदरीत संपूर्ण भारुडात मांडलेली आहे. त्याचबरोबर या भारुडात स्वभावोक्ती अलंकार, रूपक अलंकार याची योजना केली आहे, लक्ष वेधून घेणारे शब्द याची योजना केली आहे. तसेच वाचक संपूर्ण bharud ऐकतील, प्रेक्षक संपूर्ण bharud पाहतील अशा अर्थाने पकड घेणारी शब्दरचना आणि नाट्यात्मक शैली हे भारुडाचे वैशिष्ट्ये सांगता येईल.